लक्ष द्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या जन्मस्थळी आपण सर्वजण या ठिकाणी आलोत. आपणा सर्वांचं या ठिकाणी मनोगत आपण सर्वांनी श्रवण केलेलं आहे. मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी, बुद्धभूमी मावसाळा इथून गेल्या अनेक वर्षापासून आपण धम्मसहलीचं आयोजन करत असतो. धम्मसहलीचं आयोजन करत असताना साहजिक आहे, आपण ज्या अर्थी घर सोडतो त्या अर्थी आपल्या मनासारखं होत नाही. आपल्या अपेक्षा असतात की 11 वाजता जेवण भेटायला पाहिजे, पण जेवण देता देता कुठेतरी पाण्याची व्यवस्था नसते, कुठेतरी जागा नाही भेटत, कुठं काही प्रॉब्लेम होतो, तर ते 11च्या ऐवजी 12, 12च्या ऐवजी 12:30, 1 वाजतो आणि तिथे मात्र आपलं सर्व नियोजन बिघडून जातं. तसंच प्रत्येक ठिकाणी मग झोपायची व्यवस्था असेल, खाण्याची असेल, नाश्त्याची असेल किंवा साऱ्याच गोष्टीची असेल, तर ह्या गोष्टी आपण सर्वजण समजून घेतात. आपण सर्वांनी समजून घेतलं. विशेषतः मला तुम्ही सांभाळलं, कारण या धम्मसहलीमध्ये आपण सर्वांनी पंचशिलेचं पालन करून या धम्मसहलीच्या जे काही नियम अटी होत्या त्या नियम अटीचं आपण सर्वांनी पालन केलेलं आहे. या धम्मसहलीमध्ये सर्व समान, सर्व एकोप्याने आपण सर्वजण राहिला, जिव्हाळ्याने राहिला. थोड्या थोड्या कुठल्या कारणावरून, गोष्टीवरून, गादीवरून, पाण्यावरून, बसण्यावरून, उठण्यावरून, म्हणतात ना, भांड्याला भांडं लागलं की आवाज येतो, आहे की नाही? त्या पद्धतीनं आपल्यामध्ये काही घटना घडल्या, पण त्या काही अशा विशेष घडल्या असं नाही. परंतु आपण सर्वजण या 18 ते 19 दिवस अतिशय गोडी गमतीनं हसून खेळून आपण सर्वजण या धम्मसहलीमध्ये सहभागी झालात. त्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी आयोजक या नात्यानं तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो, तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुमचा सन्मान म्हणून, तुमचा गौरव म्हणून या ठिकाणी मी तुम्हा सर्वांचा या ठिकाणी स्वागत करतोय. बघा, महिला मंडळाचे पैकी आमच्या ताईने या ठिकाणी दोन शब्द बोलायचं त्यांनी धाडस केलेलं आहे. त्या काय बोलतात ते आपण सर्वांनी ऐकून घेऊया.
आम्ही देवळाजवळ आलेल्या सर्व महिला, सगळ्या कुणाचं येत होतं, कोणाचं येणं होतं, कोणाचं नाही, पण या भंतेजीमुळं सर्व महिलांनी आम्ही सगळ्यांनी येणं होत नव्हतं, पण या भंतेजीमुळं सगळ्यांना आम्ही आलेलो आहे. भंतेजीमुळे सगळं गाव पाण्यात आलेले आहे. आमच्या कोणाचंच कधी येणं होत नव्हतं, पण भंतेजीमुळे सगळ्यांना आम्ही ते आलेले आहे. भंतेजीने पूर्णपणे सगळ्याची सोय घेतलेली. होत असतं एवढं तेवढं सहन करायची कॅपॅसिटी आम्ही महिलांनी केलेली आहे. होत असतं एवढं तेवढं सहन पण करावं लागतंय आणि सगळं सहन पण करून सनी त्याच्यातमधून बाहेर निघाले. भंतेजीने पण आपल्याला कुठे काही कमी केलेले नाही आहे. एवढं तेवढं झालं पण तर धम्मानुसार सर्व माफ करावे सगळ्यांनी, एवढंच मी बोलू.
साधू.
एका महिन्यापासून मी अवचर सरनं मला फोन केला, भंतीजीनं फोन केले, माझ्या गावातलं कोणीच नाही आलं टाकळीचं, पण मला जायचं म्हणलं तर जायचं मला भंतीजीच्या.
याच्यामध्ये सैलीमध्ये आम्ही दोन वेळेस झालो, आम्ही सैलीमध्ये गेलो, पण भंतीचा स्वभाव आवडला आणि सर्वांचा स्वभाव आवडला, म्हणून सरी माझी तयारी झाली आणि पैसे भरून दिले आणि मी लगेच तयार झाले, कोणी नाही आलं माझ्यासोबत.
या बनकर आईचं म्हणणं आहे की मी तालुक्यातून एकटी आलेली आहे आणि आईने खूप छान पूर्ण जवळपास 18 ते 20 दिवस सर्वांना बुद्ध बाबासाहेबांच्या रमाईचे गीतं गाऊन, अगदी जुने गाणे गाऊन सर्वांना अगदी खुश ठेवलं. आई खूप शायरी करते. तर सर्वांचं खरं तर आजच्या प्रसंगी आपण कौतुक करूया. आजच्या या मंगलमय प्रसंगी सर्वांचा आपण सन्मानपत्र देऊन आपण गौरव करूया. तेव्हा या ठिकाणी राजश्रीबाई गायकवाड, कारण एक किचनचा स्टाफ आहे, त्यांना बाहेर थोडं काम आहे आणि म्हणून त्यांचा सत्कार लवकर करूया आणि ते पुढील कामाला मोकळ्या होतील आहेत. आणि म्हणून तर राजश्रीबाई गायकवाड यांनी आपल्याला या धम्मसहलीमध्ये अगदी घरापासून निघलो तेव्हापासून ते आज शेवटच्या या टप्प्यापर्यंत आपणाला खूप छान असं भोजनाची व्यवस्था केली. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही भाज्या बनवल्या, त्या भाज्या खूप सुंदर बनवल्या. आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे दोन पाहुणे जर आले आणि दोन पाहुण्याला चहा जर ठेवायचा म्हणलं ना, तर त्या चहामध्ये गडबड होऊन जाते. एक तर साखर जास्त होते, नाहीतर पत्ती जास्त होते, नाहीतर चहा तुरटच होते, आहे की नाही? नाहीतर घाईघाईमध्ये चहा उतूच जातो आणि लगेच चहा खाली निघून जातो, आहे की नाही? परंतु एवढ्या लोकांचं सर्व चहा असेल, नाश्ता असेल, भोजन असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतील, ह्या सर्व कुठल्या प्रकारचं जास्त तिखट पण नाही, जास्त फिकं पण नाही, खारट पण नाही, आहे की नाही? अगदी व्यवस्थितपणे आपणा सर्वांना त्यांनी खूप छान असं भोजनाची व्यवस्था केली. तेव्हा त्यांचा या धम्मसहलीच्या निमित्तानं आपण त्यांचा सन्मान गौरव करूया. मी आजच्या या मंगलमय प्रसंगी आमच्या धम्मसहलीतील आदरणीय अवचार सर, अवचार सरांना मी या ठिकाणी सूचना करतो की आमच्या राजश्रीबाई गायकवाड यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान गौरव करावा. ना साधू, साधू, साधू. राजश्रीबाई गायकवाड यांच्या खांद्याला खांदा देऊन आपल्या सर्वांना भोजनाची व्यवस्था करण्यासाठी अगदी रात्रंदिवस तत्पर राहिल्यात अशा स्वातीबाई राहुल बोराडे यांचासुद्धा आपण या धम्मसहलीच्या समारोपाच्या अनुषंगाने आपण त्यांचा सन्मान, सत्कार, गौरव करत आहोत. तेव्हा मी आदरणीय या ठिकाणचे जालना जिल्ह्याहून आलेले आमचे लांडगे साहेब यांना मी या ठिकाणी सूचना करतो की आमच्या स्वातीबाईंचं या ठिकाणी प्रमाणपत्र सन्मान, त्यांचा सन्मान करावा प्रमाणपत्र देऊन.
म्हणा साधू, साधू, साधू. साथ देणारे आमचे विमल, विमल खऱ्या अर्थाने तिने याच्या अगोदर कोण्या टूरला तिनं म्हणजे सहकार्य केलं नाही किंवा कोण्या टूरला गेली नाही. तिचा पहिला टूर होता, परंतु पहिली टूर असताना सुद्धा वेळेच्या वेळेला उठणं, वेळेच्या अगोदर उठणं आणि स्वयंपाक रेडी करणं, या स्टाफमध्ये त्यांनी आपल्या सर्वांना भोजनाची व्यवस्था खूप छान पद्धतीने या धम्मसहलीमध्ये घेतलेली आहे. तेव्हा या विमल जाधव यांचा सन्मान करण्यासाठी, गौरव करण्यासाठी मी जालन्याहून आलेले आमचे दाभाडे साहेब, दाभाडे साहेबांना मी या ठिकाणी सूचना करतो की आमचे विमल जाधव यांचा प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान गौरव करावा. म्हणा साधू, साधू, साधू. त्या किचन स्टाफमध्ये या सर्वांना सहकार्य करण्यासाठी राजू बाबूराव बोराडे, धोत्र्याहून आलेले, त्यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. परंतु ते आपल्या आज संध्याकाळच्या व्यवस्थेसाठी ते बाहेर थांबलेले आहेत, तेव्हा त्यांचंसुद्धा या ठिकाणी प्रमाणपत्र या ठिकाणी आम्ही गायकवाड बाईकडे ते प्रदान करत आहोत. साधू, साधू. आपल्या धम्मसहलीतील श्रद्धावान बौद्ध उपासक आयुष्यमान कचरू विठ्ठलरावजी लांडगे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका रंजना कचरूजी लांडगे हे या दोघांचा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. आदरणीय गवई सर, गवई सरांना मी या ठिकाणी सूचना करतो की त्यांचा दोघांचा आपण या ठिकाणी सन्मान गौरव करायचा आहे. धम्मसहलीतील उपासक आदरणीय रामकृष्ण नामदेव अवचार आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका विजया रामकृष्ण अवचार यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. तेव्हा त्यांचा सन्मान पत्र देऊन गौरव करण्यासाठी मी गवई सरांना या ठिकाणी सूचना करतो की अवचार सरांचं या ठिकाणी सन्मानपत्र आणि प्रमाणपत्र देण्यासाठी त्यांना निमंत्रित करण्यात येत आहे. म्हणा साधू, साधू, साधू. प्रमाणे आपल्या धम्मसहलीमध्ये आयुष्यमान एकनाथ कडुबाजी हिवाळे आणि रामकोर एकनाथ हिवाळे या दोघांचा सन्मान गौरव करण्यात येत आहे. मी आजच्या या मंगलमय प्रसंगी दोघांना सुद्धा स्टेजवरती पाचारण करतो आणि आपला सन्मानपत्र या ठिकाणाहून घेऊन जायचं आहे. मी आदरणीय मगरे सर, मगरे साहेबांना मी या ठिकाणी सूचना करतो की आमच्या हिवाळे सरांचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा. हां, इकडे बघा.
तुम्ही बोला ना काहीतरी. साधू, साधू. एकनाथ इंगळे आणि शिलाबाई एकनाथ इंगळे या दोघांनी आपल्या धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यांचा आपण सन्मान गौरव करत आहोत. तेव्हा मी आदरणीय गवई सरांना या ठिकाणी सूचना आहे की आपण त्यांचा सन्मान गौरव करायचा आहे. म्हणा साधू, साधू, साधू. या धम्मसहलीमध्ये आयुष्यमान बौद्ध उपासक शालिग्राम विक्रम गवई आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका माया शालिग्राम गवई यांनी सहभाग नोंदवला होता. त्यांचा सन्मान गौरव या ठिकाणी आपण करत आहोत. तेव्हा आजच्या प्रसंगी त्यांचा सन्मान गौरव करण्यासाठी आमचे सुरतहून आलेले आमचे पठारे बाबा यांना मी सूचना करतो की आमच्या गवई सरांचं या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान गौरव करावा. म्हणा साधू, साधू, साधू. ठीक, ठीक. मालेगाववरून आलेले आमचे श्रद्धावान बौद्ध उपासक आयुष्यमान वसंतरावजी इंगळे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका गंगा वसंत इंगळे यांनी सुद्धा या धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यांचा सुद्धा आपण सन्मान गौरव करूया. मी जालन्याहून तुपे साहेबांना मी या ठिकाणी सूचना करतो की आमचे इंगळे बाबांचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा. म्हणा साधू, साधू, साधू. आमच्या बौद्ध उपासिका प्रमिला रतन चौतमल यांचा सुद्धा या ठिकाणी आपण या धम्मसहलीमध्ये त्यांनी सहभाग नोंदवला म्हणून त्यांचा आपण सन्मान गौरव करूया. तर आमच्या या धम्मसहलीतील बौद्ध उपासिका लांडगेताईंना मी या ठिकाणी सूचना करतो की आमच्या चौतमलाईंचा आपण या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करावा. म्हणा साधू, साधू, साधू. जिजाबाई रतन सोळस या कन्नड तालुक्यातून आपल्या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. तेव्हा ज्या चौतमल आई यांना मी सूचना करतो की जिजाबाई रतन सोळस यांचा सन्मान करावा.
म्हणा साधू, साधू, साधू. आजच्या या मंगलमय प्रसंगी या धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवलेला आमच्या जनाबाई पुंडलिक बनकर, ज्यांनी सर्व लोकांना गाणे गाऊन अगदी खुश ठेवलं, अशा आमच्या बनकर आई यांचा सन्मान गौरव करण्यासाठी आमच्या हिवाळे आईंना मी या ठिकाणी पाचारण करतो की हिवाळे आईने बनकर आईचा या ठिकाणी सन्मान करावा. असं म्हणा, साधू, साधू, साधू. आता थोड्या वेळानं बनकराई बाबासाहेबांचा पाळणा गाणार आहेत या ठिकाणी. आपण सर्वांनी पाळणा ऐकायचा आहे. मध्ये सहभागी झालेले आहेत विनोद गंगाधर बनसोडे. हे नेहमीचे व्यस्त असल्या कारणाने ते आपल्यामध्ये आज या ठिकाणी भेटू शकले नाहीत. थोड्या वेळाने ते बाहेर येतील. जालना जिल्ह्यातील जामवाडी येथून आलेले श्रद्धावान बौद्ध उपासक आयुष्यमान दिलीप लक्ष्मणरावजी मगरे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका निर्मला दिलीप मगरे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. मी अवचार सरांना या ठिकाणी सूचना करतो की या दोघांचा आपण या ठिकाणी सन्मान गौरव करायचा आहे. म्हणा साधू, साधू, साधू. बौद्ध उपासक राजेंद्र देवराव दिवेकर, राजेंद्र देवराव दिवेकर यांनी सुद्धा आपल्या धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवला. त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी मी हिवाळे सरांना या ठिकाणी सूचना करतो की आपण दिवेकरांचा या ठिकाणी सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करावा. साधू, साधू, साधू. जालन्याहून सहभागी झालेले सुभाष रंगनाथ दाभाडे आणि सुनीता सुभाष दाभाडे या दोघांचा सुद्धा सन्मान गौरव करण्यासाठी मी गुजरातहून आलेले आमचे पठारे बाबांना या ठिकाणी सूचना करतो की आमच्या दाभाडे परिवारांचा या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान गौरव करावा. साधू, साधू, साधू. रघुनाथराव कचरूजी पठारे आणि अलका रघुनाथ पठारे या दोघांचा सन्मान गौरव करण्यासाठी या ठिकाणी सोयगावहून आलेले आमचे इंगळे साहेब, इंगळे साहेबांना मी या ठिकाणी सूचना करतो की आमच्या पठारे साहेबांना आपल्या हस्ते या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान गौरव करावा. साधू, साधू, साधू. रेखा नानासाहेब कसारे यांनी सुद्धा आपल्या या धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव आपण त्यांचं प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करूया. तेव्हा मी चौतमल आईंना या सूचना करतो की आमच्या कसारे आईंचा या ठिकाणी सन्मान करावा. साधू, साधू, साधू. नंतर कौसाबाई नानासाहेब वाघ, कौसाबाई नानासाहेब वाघ या अगदी वयोवृद्ध म्हाताऱ्या आई आहेत, परंतु आपल्या धम्मसहलीमध्ये कुठल्याही प्रकारे थकवा न जाणवता आणि एकही ठिकाण न सोडता सर्व धार्मिक ठिकाणांना भेट दिल्या.
आणि उत्साहामध्ये त्यांनी सर्व धार्मिक ठिकाणांना भेट दिलेली आहे. अशा म्हाताऱ्या वयस्कर आई कौसाबाई यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी मी या ठिकाणी आमच्या दाभाडेताईंना मी सूचना करतो की आमच्या आईला प्रमाणपत्र देऊन सत्कार करावा. म्हणा साधू, साधू, साधू. सत्यशिला नरेश कासारे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी इच्छा आहे की भंतेंच्या हाताने प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. मी त्यांचा स्वतः त्यांचा प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान गौरव करतो. म्हणा साधू, साधू. दुसऱ्या बौद्ध उपासिका कविता गौतमराव कासारे, कविता गौतमराव कासारे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी आम्ही या ठिकाणी अवचारआईंना मी या ठिकाणी सूचना करतो की आमच्या कासारेताईंचा या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान गौरव करावा. हां, रेडी म्हणा साधू, साधू, साधू. आशाबाई मोहन कासारे, देऊळगाव राजा यांनी सुद्धा आपल्या धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवला. त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी बनकरआईंना स्टेजवर पाचारण करतो की आपण कासारे आईंचा या ठिकाणी प्रमाणपत्र प्रदान करावं. इकडे बघा, म्हणा साधू, साधू. शोभाबाई अशोक खिलारे, शोभाबाई अशोक खिलारे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी मी हिवाळी आईंना पाचारण करतो. म्हणा साधू, साधू, साधू. सखुबाई मच्छिंद्र खिल्लारे, सखुबाई मच्छिंद्र खिल्लारे यांचा सन्मान गौरव करण्यासाठी या ठिकाणी आपलं प्रमाणपत्र घेऊन जावं. मी हिवाळे आईंना सूचना करतो की त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा, गौरव करावा. म्हणा साधू, साधू, साधू. रत्नाबाई शिवाजी कासारे, रत्नाबाई शिवाजी कासारे यांनी स्टेजवर येऊन आपला सन्मान सत्कार स्वीकारावा. मी हिवाळे आईंना सूचना करतो की या रत्नाबाईंचा प्रमाणपत्र देऊन सन्मान त्यांचा करावा, गौरव करावा. म्हणा साधू, साधू, साधू. बौद्ध उपासिका फुलाबाई दीपक खिलारे, फुलाबाई दीपक खिलारे या आईने समोर यायचं आहे. त्यांचा सन्मान गौरव करण्यासाठी आमच्या तुपे आईंना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण स्टेजवरती येऊन आमच्या खिलारे आईंचा सन्मान करावा. म्हणा साधू, साधू, साधू. ज्योतिबाई सीताराम ससाणे आपला सन्मान या ठिकाणी घेऊन जायचा आहे, घेऊन जावं. म्हणा साधू, साधू, साधू. सुशीलाबाई आत्माराम मिसाळ या मिसाळाईंचं सन्मानपत्र, प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी पठारे मी पठारेताईंना या ठिकाणी, तुपेताईंना या ठिकाणी सूचना करतो की आपण सुशीलाबाई आत्माराम मिसाळ यांचं प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान गौरव करावा. साधू, साधू, साधू. सहलीमध्ये सहभागी झालेल्या छायाबाई येडूबाजी कासारे, छायाबाई येडूबाजी कासारे या आईंचा सन्मान गौरव करण्यासाठी मी इंगळे आई, जे की मालेगावहून आलेल्या आमच्या इंगळे आई आहेत, या आईंना मी सूचना करतो की आमच्या कासारे आईंचा या ठिकाणी सन्मान करावा. म्हणा साधू, साधू, साधू. मंदाबाई आत्माराम साळवे यांचा सन्मान गौरव करण्यासाठी मी इंगळे आईंना सूचना करतो की त्यांचा सन्मान गौरव करावा. म्हणा साधू, साधू, साधू. शोभाबाई अंकुशराव पैठणे, शोभाबाई अंकुशराव पैठणे या आईंचा सन्मान सर्व गौरव करण्यासाठी इंगळे आई यांना मी सूचना करतो की त्यांचं प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करावा. साधू, साधू, साधू. शशिकलाबाई बाबूराव मघाडे यांचा सन्मान करण्यासाठी आमच्या गवईताई यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात येत आहे. म्हणा साधू, साधू, साधू. दराबाई दौलत साळवे, दराबाई दौलत साळवे या अगदी वयोवृद्ध, वयस्कर आणि या आईचा एक पाय काम करत नाही, कंबर काम करत नाही. आई डोंगेश्वरी पर्वतावर अर्ध्याच्या वर चढल्या होत्या आणि एकही ठिकाण त्यांनी सोडलं नाही बघण्यासाठी. अगदी आपल्या या टूरमध्ये खूप वयस्कर, वयोवृद्ध आणि म्हाताऱ्या आई, त्यांचा एक पाय काम करत नाही, कमरेमध्ये गॅप आलेला आहे, परंतु त्यांनी सर्व ठिकाणांना भेट दिलेली आहे आणि म्हणून त्यांचा या धम्मसहलीच्या निमित्ताने त्यांचा सन्मान गौरव आमच्या गवईताई करत आहेत. म्हणा साधू, साधू, साधू. या धम्मसहलीतील सुनीता विनोद खरात, सुनीता विनोद खरात यांचंसुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. तेव्हा गवईताईंना मी सूचना करतो की आमच्या सुनीताबाई खरात यांचा प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करावा. म्हणा साधू, साधू, साधू. बाबूराव बाबूलाल डोंगरे, गंगाबाई बाबूलाल डोंगरे यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी या धम्मसहलीतील सुरतहून आलेल्या आमच्या पठारे आई यांच्या हस्ते या ठिकाणी या गंगाबाई बाबूलाल डोंगरे यांचा सन्मान करण्यात येत. साधू, साधू, साधू. आपल्या धम्मसहलीतील बौद्ध उपासिका नीता नंदू पाखरे, नीता नंदू पाखरे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी मी आमच्या पठारे आई यांना सूचना करतो की आमच्या पाखरेबाईंचा या ठिकाणी सन्मान करावा. म्हणा साधू, साधू, साधू. धम्मसहलीतील लताबाई श्रीकांत वाघ, लताबाई श्रीकांत वाघ या आईंना सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी पठारे आई या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करतील. म्हणा साधू, साधू, साधू. प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करावा. दीक्षा शिवाजी तुपे या बालिकेने बघा, म्हणतात की बुद्धगया करू, लग्न झाल्यावर करू, संसार प्रपंच झाल्यावर करू, लेकरं बाळ झाल्यावर, संसार सारा प्रपंच संपल्यावर बुद्धगया करू. परंतु आमच्या दीक्षाबाईनं अगदी कमी वयामध्ये आणि लग्नाच्या अगोदर आपल्या आईवडिलासोबत तिने बुद्धगया केली आणि म्हणून तिचा सन्मान गौरव करण्यासाठी आमच्या दाभाडेताईंच्या हस्ते या ठिकाणी दीक्षाबाई तुपेचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. म्हणा साधू, साधू, साधू. ठिकाणी आयुष्यमान शिवाजी दामोदर तुपे आणि सुमनबाई, छायाबाई शिवाजी तुपे, छायाबाई शिवाजी तुपे आणि शिवाजी दामोदर तुपे यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी मी दाभाडे ताईंना या ठिकाणी सूचना करतो की या तुपे परिवारांचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा. म्हणा साधू, साधू, साधू. सहलीतील बौद्ध उपासिका सुमनबाई मिलिंदराव खरे, सुमनबाई मिलिंदराव खरे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी मी लांडगे ताईंना या ठिकाणी पाचारण करतो की आपण खरे आईंचा या ठिकाणी सन्मान करावा, गौरव करावा. म्हणा साधू, साधू, साधू. अशा पद्धतीने या धम्मसहलीतील सर्व उपासक उपासिकांचा आपण सन्मान गौरव केलेला आहे. कार्यक्रमाच्या समारोपाच्या अनुषंगाने आपण शेवटची धम्मपालन गाथा घेऊया. सर्वांनी हात जोडावं. सर्वांनी हात जोडून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhānusāsanaṃ. Dhammaṃ care sucaritaṃ, na taṃ duccaritaṃ care. Dhammacārī sukhaṃ seti.
Asmiṃ loke paramhi ca na tāvatā dhammadharo yāvatā bahubhāsati. Yo ca na pampi sutvānaṃ dhammaṃ kāyena passati. Sa ve dhammadharo hoti yo dhammaṃ na pamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Namo buddhāya. Namo dhammāya. Namo saṅghāya. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. अशा पद्धतीने आपल्या या धम्मसहलीचा समारोप या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आता आपण थोड्याच वेळामध्ये धम्मसहलीच्या म्हणजे औरंगाबादच्या दिशेने आपण रवाना होणार आहोत. तर